नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, जर तुम्ही अंगणवाडी सेविका या भरतीची वाट पाहत होते तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. तुमची प्रतीक्षा आता संपली आहे, कारण की आता महिला बाल विकासमध्ये अंगणवाडी सेविकाची भरती निघाली आहे. जर तुम्ही या भरतीसाठी पात्र आहात तर नक्की अप्लाय करा. चला तर मग जाणून घ्या या भरती प्रक्रियेबद्दल अधिक आणि अर्ज करण्याची प्रक्रिया. ही भरती महिला व बालविकास विभागामार्फत निघाली आहे आणि भरतीची श्रेणी राज्य सरकार म्हणजेच राज्य सरकारचा जॉब आहे. या भरतीमध्ये अंगणवाडी सेविका हे पद आहे आणि तुम्हाला वेतन पण 5000 ते 7000 प्रति महिन्याला मिळणार आहेत, म्हणजे वेतन पण चांगलं आहे. या भरतीसाठी वयोमर्यादा 18 ते 35 वर्ष आहे आणि विधवा महिलांसाठी 40 वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. आणि शैक्षणिक पात्रता ही 12वी पास आहे, म्हणजेच जर तुम्ही 12वी पास असाल तर या भरतीसाठी अर्ज करू शकतात. या भरतीसाठी नोकरीचे ठिकाण हे रत्नागिरी शहर आहे. या भरतीसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आले आहे, तर तुम्ही फॉर्म भरून तुमच्या जवळच्या महिला व बालविकास विभागामध्ये जमा करा. आणि जर तुम्हाला फॉर्मची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. आणि अशी नवनवीन नोकरीची माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.